आमचीही त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे पण नाटकी आत्मीयता नाही आमची आमचं जे ते खरं खऱ्या पद्धतीने त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि हे जे आत्ता जे, जे बोलत हे आका आमक तमक आकाचे यांचे किती फोन झाले आहेत किती व्यवहार झाले आहेत काय आहेत हे सगळं तपासा सिटीआर तपासा म्हणा पोलिसांना इलेक्शनमध्ये म्हणजे हे प्रकरण घडायच्या आधी यांचे लागे बांधे काय आहे त्यांचं देणं घेणं किती हे सगळं तपासा सगळे लागे बांधे यांचं यांचं देणं घेणं त्या वाल्मिक कराडांनी ह्या सुरेश धसांचं काम केलंय त्याचे पुरावे माझ्यापाशी आहेत आत्ताच्या इलेक्शन मध्ये वाल्मिक कराडांनी सुरेश धसांचं काम केलंय वाल्मी कराडांना सुद्धा मी बोललो होतो की आपण असं कसं काय करताय मी राष्ट्रवादीचा उमेदवार असताना पण त्यांनी केलेल्याचे पुरावे त्याचे काही सरपंचांचे फोन रेकॉर्ड हे माझ्यापशी आहेत ते दादांनाही मी पाठवले होते सगळ्यांनाही माहिती जा त्याच्यामुळे आता हे जे चाललंय ते खरं आहे का ते बघा आणि आता उशिरा काय ना जरांगे पाटलाच्या आलं मी जरांगे पाटलाला इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं की ह्यांचं कुठलंही काही म्हणजे खरं नसतंय त्याच्यामुळे तुम्ही एक विषय तुम्ही जो मराठा समाजाच्या आरक्षणाचा घेऊन चाललात त्याच्यामध्ये हे जर माणसं इन्व्हॉल्व झाले तर तुमचं नुकसान होईल मी त्यांना सांगितलं होतं आता त्यांनी सुद्धा त्याविषयी माझं नाव घेऊन सांगितलं की बाज काका सांगत होते आणि निश्चित त्यांना हा विषय दुसरीकडे डायव्हर्ट करायचा तुम्ही लक्षात घ्या आता तिथं ते स्पर्धा तिथं जाऊन तिथं दरांगे पाटला पैसे जाऊन तिथं स्पर्धा करायला लागले की मी नेता का ते नेते त्यांची सर यांना कधी येणार आहे ते त्यांना समाजाबद्दलही काही कळवणार नाही देशमुख कुटुंबाबद्दल जे दाखवलं जातंय तेही मग तशा पद्धतीने असेल तर तुमचे आणि करडांचे संबंध कधी बसून येत हे एकदा सांगा ना लोकांना लोकांना समोर येऊन सांगा ना तुमचं त्यांचे काय काय म्हणजे व्यवहार कशा कशामध्ये तुम्ही एक येत कशामध्ये काय ते लोकांना सांगितलं पाहिजे कोणत्या संदर्भात नाही याच्या संदर्भात मी अजितदादांकडे दिलंय आम्ही आज उपोषणाला जे बसायचं होतं पण अधिकाऱ्यांनी आम्हाला काही वेळ मागितल्यामुळे मी थांबलोय आठ दहा दिवसात हे सगळं जर मार्गी नाही लागलं तर आम्ही दोन ते अडीच हजार लोक घेऊन इथं उपोषणाला बसणार आहेत कारण हे कामं म्हणजे तालुक्याच्या विकासाचे सगळे कामं आहेत आता मला सांगा हे बंधारे वास्तविक पाहता फेब्रुवारीच्या सुरुवातीला चालू व्हायला पाहिजे होते आता मार्च किंवा एप्रिलमध्ये जर बंधारे जर चालू झाले अजूनही चालू करून दिले नाहीत एक बंधारा जर झाला तर दोनशे शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो आसपासच्या अशा आस पद्धतीचे कोट्यवधी रुपयाचे बंधारे मंजूर आहेत आर चे कामं मंजूर होऊन वर्क ऑर्डर होऊन काही गावाला रस्ते नाही त्या ठिकाणी आपण टाकलेत पन्नास किलोमीटरचे आर चे काम आहेत त्याची किंमत जवळजवळ पन्नास ते पंचावन्न कोटी आहे ते सुद्धा काम चालू होऊ दिले जायनात आता ते तुम्ही म्हणता की पुरावे का पुराव आहेत अधिकारी आम्हाला सांगतात ना की यांनी पण ठेवायला सांगितलंय इजेस आमचे इजेसचे काम पण ठेवायला सांगितलेत इतर जे काम आहेत सगळे म्हणजे आष्टी तालुक्यामध्ये कुठलंही काम होऊ द्यायचं नाही अशा पद्धतीचं आता त्यांचं धोरण आहे माझे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत मी त्यांच्याकडे ती तक्रार दिलेली आहे अजितदादा आदरणीय मुख्यमंत्री साहेबाला त्या संदर्भात बोलतो म्हणतात आणि त्यांची चर्चा होऊन त्याच्यामध्ये काही मार्ग निघतोय का ते आपल्याला पाहता येईल वाचवलं आता त्यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर अटक व्हायला पाहिजे का नाही त्यांना वाचवत असताना त्यांच्याच पार्टीचे नेते वाचवत असतील ना समजा माझ्यावर जर काही अंगलं डाल किंवा अलगड जर माझ्यावर आली तर मी कोणाकडे मदतीची अपेक्षा करणार माझ्या पार्टीच्या नेत्याकडे करणार त्याच्यामुळे त्यांच्या पार्टीचे नेते कोण आहेत हे आपण तपासून ते वाचवत असावेत असं माझं मत आहे आता टोकापासूनच पाठबळा असणार आहे त्यांना इतक्या पद्धतीने आता ज्या पद्धतीने ते चालले एवढं काम थांबायचे आम्ही माहितीमध्ये मा ते म्हणते माहिती आमच्या मतदारसंघामध्ये नाही का नाही तर आमची इथं मैत्रीपूर्ण लढत झाली ठीक आहे मैत्रीपूर्ण लढत झाली पण ती जागा राष्ट्रवादीची होती तुम्ही बळजबरीन तिथं बीजेपीचं तिकीट आणलं बरोबर आहे नियमानुसार तिथं राष्ट्रवादीला तिकीट पाहिजे होतं पण त्यांनी तिकीट आणल्यामुळे ती जागा त्यांच्याकडे गेली मैत्री पूर्ण लढत तिथं झाली पण आम्ही या माहितीमध्ये आहोत आता आणि अशा पद्धतीने माहितीमधले काम थांबवणं हे चुकीचं आहे आता काही लोकांना मी जे विचारल्यानंतर काही सरपंचांना मी विचारल्यानंतर त्याच्या एक दोन सरपंचांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे किंवा तुम्ही अशा पद्धतीने खाली कस काय उलट करायला लागले तर त्यांनी सांगितलं आम्हाला वाल्मिकांना सांगितलंय मग मी वाल्मिक अण्णाला फोन केला किंवा तुम्ही अशा पद्धतीने कसं काय सांगताय खाली म्हणून आणि मग वाल्मिक अण्णानी यांचे जर आताच्या मध्ये काम केलं असलं आणि मोठ्या प्रमाणात आर्थिक मदतही केली असं आमचं आमच्या ऐकण्यात आणि त्यांच्या मंडळींनी सुद्धा सांगितलंय ना पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या मंडळींनी काय सांगितलंय की ते इलेक्शनच्या आधी आमच्याकडे येत होते आम्हाला मदत करा म्हणून आम्ही त्यांना इलेक्शन मध्ये मदत केली हे त्यांच्या मंडळींनी सांगितलंय का आणि मीही सांगतोय केली म्हणून आत्ता रेकॉर्डिंग असेल ना माझ्याकडे ते दाखवतो मी फोन कुठे र माझा रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे ती रेकॉर्डिंग दाखवता येईल ना फोन बघ ना कुठे हा सांगायला मुख्यमंत्री इलेक्शनच्या आधीच माझ पायाचं लिगामेंटचा प्रॉब्लेम झाला होता आणि मला डॉक्टरनी त्याच्यानंतर दोन महिने बेड रेस्ट सांगितली होती मी बेड रेस्टून उठल्यानंतर पहिल्या दिवशी जे बाहेर आलो ते मसा दोघला मी त्यांना भेटून आलो धनंजय देशमुखांना त्यांना भेटलो त्या कुटुंबाबद्दल आत्मीयता आहे त्याच्यामध्ये न्याय शंभर टक्के मिळायला पाहिजे आम्ही जे म्हणतो न्याय मिळायला पाहिजे आतून एक बाहेरून एक म्हणत नाही आम्ही जे म्हणतो ते उघडपणाने सांगतो त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आतून वेगळी भावना आणि बाहेरून वेगळी भावना ठेवणारे आम्ही नाही बाहेरून बाहेरून वेगळी भावना कोण ठेवते तुम्ही आता मध्ये काही तुम्हाला उदाहरण पाहायला मिळाले ना बाहेरून वेगळी भावना म्हणजे त्या कुटुंबाबद्दलची यांना काय आत्मीयता आहे मला सांगा सुरेश दासांबद्दल बोलतोय मी हे जे त्या कुटुंबाचं जे आत्मीयता तिथं दाखवते हे नाटकीय सगळं साहेब कारण वाल्मी कराडांचे आणि सुरेश दसांचे वीस वर्षापासूनचे संबंध आहेत सगळे हे का लावू ना लावू ना हे मी दादाला पाठवलेली हो ना लाव दादांच्या याच्यावर मी बघू इकडं विठ्ठल झालं सगळं माहिती बघा त्यांना फोन आले काय म्हणजे तुम्हाला Malay kala kita reveal lebih alat, he sangat nih dia lalu kalau yang nabi beritahu malah madri sariakrawara astafonan ini semua perlu kita orang. Yang ramis kalpert lah, tenan terbalikkan nas. Tenan terlalui mana saya ramal untuk jelek dan terminau nanti pun lalu pun teralat pun. Nee malah mana? I sos lain cerita setis lain cerita. Tapi setis malah tersakit ut tapi jauh itu malah bi penci kades pun alah puna.

विठ्ठल जि फोन लावले ते विठ्ठल चालत आणि तिकडे तुमच्या आज तिकडचे फोन होते वंशी होते लय असं एकाची बर काय विश्वास म्हणजे एकाची सकट मानू शकत नाही कुठं काही नाही ते आपण आम्ही म्हणले सगळेच असं ठरवलं की उद्या जायचं नेमकी साहेब आम्ही राजकारणातून नाही इ लाव त्याच्यात विचारलंय ते बाकी नंतर मी विचारलो त्याला बघी इकडं तू ना शाळाच माणूस पाहुणा दुपारी काहीतरी फोन करीत होते हा दुपारी केलं होतं मी तुम्हाला ना फोनला फोन आणतो मला आणण्याचा आल काय आणायचं हा काय म्हणते म्हणले होते उद्या तिथं बोलून याला बोला म्हणली होती उद्या या म्हणले होते तुम्ही मला नाही दुपारी सांगित होते घरातला फोन आला आणि तुम्हाला दाखवतो काय मला तिकडे फोन रवीला गेला आणि रवीने माझा मेसेज करून माझा नंबर दिला मला मी झोपले तर रात्री मला साडे अकरा वाजता फोन आला होता त्यांचा हा काय म्हणले की सुरेशांनाच काम करा ऐकलं बर वाल्मिकांना तुम्हाला सांगितलं हा फोन केला मी पण नाही सांगितलं मी मग या आणि त्यांचा सगळ्यात फोन आला मग मग गेलो ते सरपंच येते गावचे ते सरपंचा मला एक दुपारी फोन आला मी रात्री परत त्याला फोन केला तर त्यांनी मला असं सांगितलं की वाल्मिकांनाचा आम्हाला सगळ्याला फोन आलेत की यांचं सुरेशांनाच काम करा म्हणून आणि ते त्याला आता ते आकान काय बाकान काहीतरी म्हणते आता यांचे सगळे संबंध आहेत आज आजचे नाही दहा दहा वीस वीस जे वाल्मिकांनाचे आणि सुरेशांनाचे संबंध आहेत हे मी तुम्हाला उघड सांगतो